श्रीराम समर्थ. प्रिय मित्रांनो, देवभक्तीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण आपले सण आणि आरोग्य यांचे कनेक्शन पाहणार आहोत. आपण भारतीय लोक तसे उत्सवप्रिय आहोत. वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे करतो. ह्या सर्व सणांना धार्मिक अधिष्ठानाबरोबरच शास्त्रीय दृष्टिकोन देखील आहे. श्रावण सुरू झाला की आपल्याकडे सणांची रेलचेल सुरू होते. सण हे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आहेत, जे लोकांना एकत्र आणतात, परंपरा आणि संस्कृतीचे जतन करतात आणि आनंद साजरा करतात. तर ह्या सणा उत्सवांच्या माध्यमातून त्या ऋतूत आपली दिनचर्या कशी असावी, आपला आहार कसा असावा, जेणेकरून आपल्या आरोग्याला त्याचा उपयोग होईल, याचा संदेश दिलेला असतो. हजारो वर्षांपासून सुरू असलेल्या परंपरा आणि प्रत्येक सणाला ऋतूनुसार बनवण्यात येणारे अन्न ह्यांची रूढी शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगितलेल्या असल्यामुळे त्या आजही अबाधित आहेत. तसेच ह्या सर्व सण उत्सवांबरोबरच आपल्या संस्कृतीत उपवासाचे देखील विशेष महत्त्व आहे. उपवासामुळे पचनसंस्थेला आराम मिळून पचनशक्ती सुधारते. तर मग मित्रांनो, आजच्या या धकाधकीच्या आयुष्यात मनाला उत्साह देणारे, आनंदी करणारे, सामाजिक संबंधात भर घालणारे आणि शास्त्रशुद्ध प्रगल्भ वारसा असणारे आपले हे सर्व सण उत्सव आपण आवर्जून साजरे करूया आणि आपल्या मुलांनाही त्याचे महत्त्व समजवूया. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ.